थंडीमधल्या वाढत्या सांधेदुखीवर किंवा बाळंतिणीसाठी उपयुक्त असे मौसूद हळीवाचे लाडू. हे लाडू बनवण्याकरता फार महागडे साहित्य लागत नाही आणि बनवायला म्हणाल तर एकदम सोपे. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर वेळ न घालवता असे हे बहुगुणी लाडू बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला हे लाडू बनवण्याकरता काय काय साहित्य लागणार आहे ते इथे आपण बघूयात. तर त्याकरता इथे मी साधारण शंभर ग्रॅम इतके हळीव घेतलेले आहेत. याला कुठे हळीव म्हटलं जातं, अळीव म्हटलं जातं किंवा हलीम असंही म्हटलं जाते. याला तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. हळीव आपल्याला स्वच्छ असे निवडून घ्यायचे आहेत. आपले काळे तीळ असतात ना, त्यापेक्षाही हे हळीव एकदम छोटे असतात आणि रंगाने तांबूस असतात. एक वाटी हळीव आहे तर त्याकरता मी इथे दोन वाटी गूळ पावडर घेतलेला आहे. सोबतच नारळातील जेवढं पाणी निघेल तेवढं पाणी, थोडं तूप आणि तीन वाटी ओल्या नारळाची चव घेतलेला आहे. इथे मी साधारण दोन मीडियम साईजचे नारळ फोडून त्यातील जेवढं पाणी निघलेलं आहे ते पाणी आणि तो नारळ मी खोवून घेतलेला आहे. तसंच इथे आपल्याला थोडी जायफळ लागणार आहे, जे की मी दाखवायला विसरलेली आहे. एवढंच काय ते साहित्य आपल्याला लाडू बनवण्याकरता लागणार आहे. सर्वात प्रथम आपल्याला हे हळीव थोडेसे भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि कढई चांगली तापली की गॅस मध्यम करून हळीव छान तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हळीव असे भाजून घेतल्यामुळे त्याची कचकच कमी होते आणि हळीव भाजल्यामुळे लाडूही चवीला छान लागतात. हळीवामध्ये भरपूर प्रमाणात लोह, कॅल्शियम असतं. शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढण्यासाठी, हाडांना बळकटी येण्यासाठी हे लाडू अवश्य खाल्ले पाहिजेत. बाळंतपणानंतर शरीराची झालेली झीज भरून काढण्याकरता बाळंतिणीला हे लाडू अवश्य बनवून खायला दिले जातात. बघा, अगदी तीन ते चार मिनिटातच हळीव छान असे तडतड उडू लागलेले आहेत. तीळ जसे उडतात ना तसे हे उडू लागलेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि याला एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे हळीव पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. इथे मी याला एका बाउलमध्ये काढलेलं आहे. आता याला मी पूर्णपणे थंड करून घेते. इथे मी हळीव पूर्णपणे थंड झाल्यानंतर दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये जे आपण नारळाचं पाणी काढलेलं आहे ते सगळं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि याला एक अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. तुम्ही सुरुवातीलाच हळीव धुवून सुकवून नंतर भाजून घेऊ शकता, पण त्यासाठी जास्त वेळ लागतो म्हणून मी हळीव भाजल्यानंतरच धुवून घेते. आता यामध्ये जेवढं आपलं नारळाचं पाणी निघलेलं आहे तेवढं पाणी घालायचं आहे आणि याला मिक्स करून एक अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. इथे जर तुमच्याकडे नारळाचं पाणी नसेल तर तुम्ही साधं पाणी किंवा दुधामध्येही हे हळीव भिजवून घेऊ शकता.
बघा, एक साधारण अर्धा तासानंतर हळीव छान भिजले गेलेले आहेत. अगदी सगळं पाणी हळीवने शोषून घेतलेलं आहे. इथे हळीव अजिबात चिकट झालेली नाही, कारण इथे आपण हळीव भाजून घेतलेली होती. असं भाजून घेतलं की हळीव अजिबात चिकट होत नाही. आता गॅसवरती एक जाड तळाची कढई ठेवायची आहे आणि या कढईमध्ये आपल्याला साधारण एक दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घेतलेला सर्व ओल्या नारळाचा चव घालून घ्यायचा आहे. इथे मी दोन मीडियम साईजचे नारळ फोडून त्यातील पाणी काढून तेच पाणी मी हळीव भिजवण्याकरता वापरलेलं आहे आणि तेच नारळ मी इथे खोवून घेतलेलं आहे. साधारण तीन वाटी इतका हा ओल्या नारळाचा चव आहे. आता हा चव आपल्याला या तुपावरती थोडा परतून घ्यायचा आहे. असं ओलं खोबरं थोडं परतून घेतलं की लाडू थोडे जास्त दिवस टिकतात. ओलं खोबरं घातल्यामुळे लाडू पटकन खराब होतात, पण असं थोडं तुपावरती हे परून परतून घेतलं की लाडू थोडे जास्त दिवस टिकण्यास मदत होते. तुपावर साधारण दोन ते तीन मिनटं हे खोबरं आपल्याला परतून घ्यायचं आहे. खोबरं दोन ते तीन मिनटं छान परतून झालं की यामध्ये आत्ता आपल्याला गूळ पावडर घालून घ्यायची आहे. इथे मी दोन वाटी गूळ पावडर घेतलेली आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर साधारण चारशे ग्रॅम इतकं हे गूळ पावडर आहे. इथे तुम्ही गूळ पावडरऐवजी गूळ बारीक चिरून वापरला तरीही चालेल. सोबतच यामध्ये भिजवलेलं हळीवही घालायचं आहे. इथे तुम्ही खोबऱ्याचं तसंच गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तसंच गूळ पावडरऐवजी गूळ बारीक चिरूनही घातला तरीही चालेल. आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि याला थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. गुळामध्येही भरपूर प्रमाणात लोह आणि कॅल्शियम असतं. थंडीमध्ये शरीराची झालेली झीज भरून काढण्यासाठी हे लाडू आवश्यक खावेत. कंबरदुखीवर तर हे रामबाण उपाय आहेत. थंडीमध्ये जास्त प्रमाणात केस गळतात, त्यावरही हे रामबाण उपाय आहे. याने केस गळती कमी होते. गूळ पूर्णतः यामध्ये विरघळल्यानंतर बघा, हे असं साधारण मिश्रण तयार झालेलं आहे. पण लाडू वळण्याकरता हे अजून मिश्रण तयार झालेलं नाही, त्यामुळे याला अजून एक थोडा वेळ परतून घेऊयात. आता हे लाडू वळण्यासाठी योग्य झालं आहे की नाही हे कसं ओळखावं तेही मी सांगणार आहे. थोडा वेळ परतल्यानंतर बऱ्यापैकी आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता यातील थोडंसं मिश्रण घेऊन याचा आपल्याला गोळा करायचा आहे. असा गोळा होत आहे म्हणजे आपलं लाडू वळण्यासाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे असं समजावं.
आता आपल्याला लाडू बनवण्याकरताचं मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडी जायफळ किसून घालायची आहे. लक्षात ठेवा, गॅस बंद केल्यानंतरच जायफळ घालायची आहे. आपण जेव्हा गुळाचा पदार्थ बनवतो त्यामध्ये वेलची न वापरता जायफळ घालावं, याने तयार होणारा पदार्थ अजूनच छान लागतो. तुम्हाला जर वेलची पावडर, सुंठ पावडर घालायची असेल तर घालू शकता. तसंच तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्सचे तुकडेही घालू शकता. आता हे मिश्रण आपल्याला थोडं कोमट करून घ्यायचं आहे. हाताला सोसवेल इतकं हे मिश्रण कोमट झालेलं आहे. आता याचे आपण लाडू वळून घेऊयात. लाडू अगदी सहज वळले जात आहेत, तुम्ही बघू शकताय. अगदी आपण दोन चमचे तूप घातलेलं आहे तरीसुद्धा या लाडूला एक छान शायनिंग आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता सगळे लाडू असेच वळून घेऊयात. हळीव उष्ण असतात, त्यामुळे हे लाडू शक्यतो थंडीमध्येच खावेत आणि लाडू असे छोटे छोटे बनवावेत म्हणजे एकावेळी हळीव जास्त पोटामध्ये जाणार नाही. डिंकाचे कसे छोटे छोटे लाडू बनवतो ना, तसेच हे लाडूही आपल्याला छोटे बनवायचे आहेत. इथे आपण ओलं खोबरं चांगलं परतून घेतलेलं आहे, हळीवही थोडं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे जवळपास पंधरा ते वीस दिवस हे लाडू छान टिकतात. पण त्यापेक्षाही जास्त दिवस टिकवायचे असतील तर फ्रीजमध्ये ठेवा आणि खाण्याच्या आधी तासभर बाहेर काढा आणि नंतर खाऊ शकता. ओल्या नारळामुळे हे लाडू जास्त दिवस टिकत नाहीत, पण मिश्रण चांगलं परतून घेतलं की पंधरा ते वीस दिवस आरामात छान टिकतात. तर बघा, इथे माझे सगळे लाडू बनवून झालेले आहेत. बनवायला अगदी सोपे आहेत आणि मेन म्हणजे बहुगुणी आहेत. हे लाडू या थंडीत तुम्हीही बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.